चला, गुड आफ्टरनून, शुभ दुपार सगळ्यांना. आज शनिवार आहे, लाईट गेलेत, 2 तास झाले लाईट गेलेले आहेत आणि त्याचं इंटिमेशन नाही, काही नाही, किती वेळ जाणार काय काहीच माहिती नाहीये. आणि बाहेर इतकं ऊन आहे, आता 12 वाजलेत पण एवढं कडक ऊन पडलंय. तर मार्च, एप्रिल आणि मे मध्ये काय होईल काय माहिती, आत्ताच एवढा उकाडा आहे. त्यात गॅस ओट्याजवळ स्वयंपाक करायचा म्हणजे अगदी दिव्य काम असतं, कारण खूप गरम होतं गॅस ओट्याजवळ, कारण किचनमध्ये आपण AC तर म्हणजे नाही लावू शकत, माझ्याकडे पण नाहीये, तर गरम होतं, पंखा लावला की गॅसला वारं लागतं, सगळेच प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे आज मी ठरवलं होतं की झटपट आणि पटपट काय भाजी करायची. तर घरामध्ये माझ्याकडे वालाच्या शेंगा निवडलेल्या आहेत, त्या मी उकडत लावल्या आहेत आणि वालाच्या शेंगांची भाजी अगदी सोप्या पद्धतीने पटापट कशी करायची ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला चला, आज आपण पटापट वालाच्या शेंगांची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. आज वाल होता माझ्या घरामध्ये, वालाच्या शेंगा निवडलेल्या आणि त्या मी छान पाण्यामध्ये उकडून घेतल्या. पूर्ण उकडलेल्या नाही, पूर्ण शिजवलेल्या नाहीये, थोड्याशा अर्धवट मी पाण्यामध्ये शिजवून घेतलेल्या आहेत. बाकीच्या शेंगा आपल्याला भाजी फोडणीस टाकल्यावर शिजवायच्या आहेत. लसूण आहे, कोथिंबीर, एक ड्राय मिरची आपण वाळवलेली, गुळाचा खडा आणि आपल्याला लागणार आहे तिखट मिठाचा डबा आणि आपलं चवीपुरतं मीठ लागणार आहे. हा जो डबा आहे हे बघा, हा डबा आपण काय करतो, हे घासून ठेवतो एक 7 दिवसांनी, आठवड्यातनं एकदा हा डबा मी घासत असते. आणि हा तिखटा मिठाचा डबा काही वेळेस खूप खराब होतो, रोज आपला वापर असतो म्हणून. तर याच्यामध्ये काय करायचं, आज हा डबा समोर होता म्हणून सांगते की इथे खाली आहे ना, तुम्ही एक छान असं कॉटनचं कापड ह्याच्यामध्ये घालायचं. हे बघा, हे असं कॉटनचं कापड घालायचं आणि मग याच्यावरती ह्या ज्या वाट्या आहेत त्याच्यातल्या या ठेवायच्या असतात. कारण काय होतं, हा खालचा डबा खराब होत नाही आणि दिसायला पण डिसेंट दिसतं, स्वच्छता राहते, ऑर्गनाईज केलेलं वाटतं, सगळं छान वाटतं आपल्याला पण असं स्वच्छ सगळं छान वापरायला, म्हणून मी हे असं ठेवते. आता बघूया, तेल घेऊया फोडणीसाठी. चला, फोडणीसाठी मी तेल घेतलं आहे. आपल्या तेलातल्या साधारणतः 1.5 पळी तेल घेतलंय, एवढं काही तेल याला यावेळेस लागणार नाहीये. आपण गॅस लावून घेऊया. गॅस लावलाय मी. आता फोडणी करायची आपल्याला, अगदी सोप्या पद्धतीने भाजी करायची आहे, अजिबात अवघड नाही. आता याच्यामध्ये घालूया मोहरी, थोडेसे जिरे, हिंग, हळद, हळद, थोडीशी कोथिंबीर आणि ही सुकी मिरची, कोथिंबीर आणि ही सुकी मिरची याच्यामध्ये घालतीये. आणि मग आता ह्या ज्या अर्धवट आपण शेंगा उकडून घेतलेल्या आहेत ना, पूर्ण नाही उकडलेल्या, या घालायच्या याच्यामध्ये आणि छान हलवून घ्यायची भाजी. फोडणीला टाकल्या शेंगा, आता आपण हे छान हलवून घेऊया. हे बघा, भाजी अर्धवट शिजवून घेतलेली आहे, पूर्ण शिजवून घेतलेली नाहीये पाण्यामध्ये. उरलेली जी भाजी आहे ही आपल्याला फोडणी घातल्यानंतरच शिजवायची, म्हणजे त्याचा चव त्याची जी आहे ती छान राहते. आधीच भाजी जर आपण पूर्ण शिजवून घेतली की वालाचा जो एक छान वास असतो, स्मेल असतो, वालाची जी चव असते ओरिजिनल ती निघून जाते. म्हणून मी अर्धी भाजी आधी शिजवून घेतली पाण्यामध्ये. उरलेली भाजी जी आहे ती आपण फोडणी दिल्यानंतर अशी वाफेवर शिजवून घेणार आहोत. तुम्हाला अगदीच जर घाई असेल तर तुम्ही कुकरला, छोट्या कुकरला ही भाजी लावून शिट्ट्या जरी 2 काढल्या तरी ही भाजी पटकन शिजली जाते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. चला मी आता याच्यावरती ताटली ठेवते आणि या भाजीला मस्तपैकी 10 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. आता हा लसूण जो आहे हा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तुम्हाला दर दर वेळ खलबत्ता काढायचा कंटाळा येत असेल तर 4-5 पाकळ्या लसणाच्या, थोड्या प्रमाणात लसूण वापरायचा असेल तर अशा 4-5 पाकळ्या डिशमध्ये घ्यायच्या. वाटीचं जे बूड असतं त्यांनी ह्या अशा ठेचून घ्यायच्या. हे बघा, थोड्या प्रमाणात वापरायचं असेल तर आपण अशा वाटीनी ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या ठेचून घ्यायच्या. हे बघा, छान लसूण ठेचला जातो, आपलं काम पटकन होतं. ही एक टीप लक्षात ठेवा. चला 5 मिनिटं झालेली आहेत झाकण ठेवून, भाजी थोडीशी शिजायला लागली आहे. हे बघा, आणि आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये काळा मसाला घालायचा आहे, ठेवणीतला काळा मसाला. हे बघा, काळा मसाला ठेवणीमधला याच्यामध्ये आपल्या चवीनुसार आपल्या आवडीनुसार घालायचा. थोडंसं लाल तिखट, थोडंसं लाल तिखट एवढं घातलं. आणि हा जो लसूण आहे आपण याच्यावरती वाटीने ठेचलेला, हा सगळा लसूण याच्यामध्ये घालायचा आहे. आता आपल्या तिखट मसाला आणि हळद याच्या ऑर्डर चालू होतील. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी तुम्हाला सांगते कुठल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे ते. तर आता आपण एवढं सगळं याच्यामध्ये घालून घेतलंय, हे छान हलवून घ्यायचं. ही सुकी मिरची पण टाकली कारण त्यांनी छान चव येते म्हणून. हे छान हलवल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ. मीठ घातलं. आणि गूळ तुम्ही घालून बघा थोडासा, खूप छान लागतो. गुळाचा हा छोटासा खडा मी याच्यामध्ये घालणार आहे, कारण गुळाचा जर खडा याच्यात घातला भाजीला खूप छान चव येते. तुम्ही नक्की घालून बघा. तुम्हाला अगदीच नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण तुम्ही एकदा घालून बघा, खूप छान वाटतं आणि चव पण छान लागते. हे बघा, हे मी छान आता हलवून घेतले. परत एक छान वाफ काढून घेऊया 5 मिनिटांसाठी. झाकण ठेवते आणि एक वाफ आपण काढून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, वाल आपला शिजला असेल आता. वा, मस्त भाजी तयार आहे. ही जी कोथिंबीर आहे ही याच्यामध्ये थोडीशी घालायची. कोथिंबीरीने खूप स्वाद येतो भाज्यांना.
आणि छान मस्तपैकी भाजी हलवून घेऊया. हे बघा, भाजी मोजून 10 मिनिटात तयार झालेली आहे. आता भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे आपली भाजी. एका प्लेटमध्ये काढून मस्तपैकी सर्व करूया. चला, हे बघा, भाजी तयार आहे. हे बघा, आता मी झाकण ठेवते, गॅस बंद करते. हे बघा, ही वालाची भाजी तयार, किती फ्रेश दिसतीये. मस्तपैकी आपली वालाच्या शेंगांची भाजी तयार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही टिफिनसाठी, हे बघा, छान 2-3 लसूणाच्या पाकळ्या आपण त्याच्यावर ठेवूया. मस्तपैकी भाजी तयार आहे. टिफिनसाठी पण पटकन करू शकता. घरात पाहुणे येणार असतील किंवा तुम्हाला उशीर झाला असेल तर पटकन ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. थोडक्यातल्या थोडक्यात साहित्यामध्ये वालाच्या शेंगांची भाजी कशी करायची हा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत वालाच्या शेंगांची भाजी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून कळवा. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.